गणेश भाऊ, माझ्या पाण्यामध्ये एक जण आहे, तो सगळ्यांना भंगार म्हणतो, भंगार. जेवण कंपनीत एक नंबर, तो म्हणतो भंगार जेवण. त्याच्या घरी बी त्याला मिळत नाही जेवण असं. कोण देते घरी दोन भाज्या, कोशिंबीर, लोणचं, मठ्ठा, स्वीट कोण देते का? जेवण भंगार म्हणते. ॲग्रीमेंट एक नंबर झाले इंडस्ट्रीमध्ये, म्हणते ॲग्रीमेंट भंगार झालं, अजून वाढले पाहिजे पैसे म्हणते. पंचवीस कोटचं मशीन आणलं, चालवण्याच्या अगोदर म्हणते भंगार मशीन आहे साहेब हे, चालवायच्या अगोदरच. सगळ्यांना भंगार म्हणतोय हा माणूस, कारण यांनी भंगार चष्मा लावलेला आहे. लाल चष्मा लावला तर जग कसं दिसेल, काळा लावला तर, आणि भंगार, या भंगारड्याला सगळं भंगार दिसतंय, पण भंगार चष्मा लावतोय. मग भंगार अँटेना लावला, भंगार व्हायब्रेशन, भूत लोक, प्रेत लोक, राक्षस लोक, अधोगतीच्या लोकांचे व्हायब्रेशन येतील. बुद्ध म्हणले सगळ्या प्रकारचे लोक आहेत, बरोबर आहे. देव लोक आहे, भूत लोक आहे, प्रेत लोक आहे, राक्षस लोक आहे, अधोगतीचे लोक आहे, स्वर्ग लोक आहे, भूलोक, अरे अनेक प्रकारचे लोक आहेत. मग भंगार व्हायब्रेशन येणार, भंगार ओरा, निगेटिव्ह ओरा. मग निगेटिव्ह व्यक्तींना खेचणार, निगेटिव्ह स्थितीला खेचणार, निगेटिव्ह घटनेला खेचणार, त्याचं लाईफ निगेटिव्ह होणार. सगळं दुःख, दैन्य, दारिद्र्य, कंगालपणा सगळा त्याच्या वाटेला येणार. मग अशी लोक आपल्याला भेटतात ना, तुमचं बरं आहे बाबा, तुला काय रोग आलाय, तुला काय रोग आलाय, अरे फक्त अँटेना बदल रे माझ्या बापा. चला तो भंगार अँटेना लावतो म्हणतो माझं लय वाटोळं, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल. ज्या वेळेला negative affirmation, negative negative affirmation पटापट येते, नकारात्मक गोष्टीकडे मन लगेच धावतं. मित्रांनो, साखर गोड, गुलाबजाम गोड, पण माणसाचं मन जिथं जातं ते त्याला गोड वाटायला लागतं. Is it right? आणि ते गोड मिळालं की त्याच्यातलं रस संपून जातं, ते वेगळं गोड शोधायला लागतं, ते कधी थांबत नाही. Is it right friends? म्हणून निगेटिव्ह अँटेना काढा, नकारात्मक अफर्मेशन आली की लगेच कॅन्सल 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 तीन वेळा म्हणा, ती अफर्मेशन डिलीट होते असं सायंटिफिक सिद्ध झालेलं आहे. आणि मग पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या, मी आनंदी आहे, मी प्रसन्न आहे, माझं शारीरिक स्वास्थ्य. म्हणजे निगेटिव्ह विचारांना पॉझिटिव्ह विचार करणं. तुकाराम महाराज म्हणाले रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग आहे, हाच युद्ध आहे. निगेटिव्ह अफर्मेशनला पॉझिटिव्ह अफर्मेशन करणं, नकारात्मक विचारांना सकारात्मक करणं, पाच सहा महिने प्रॅक्टिस केली की मग सकारात्मक विचार चालू होतात आणि मग आनंदी आनंद गडे, आनंदाचे डोही आनंद तरंग, तुकाराम महाराज म्हणतात.
त्यामुळे मी तुम्हाला जे काही शिकवलं ना त्याचा अभ्यास करा मित्रांनो, अभ्यास. अभ्यासा प्रकट व्हावे नाहीतर झाकून असावे, प्रकट होऊन नासावे हे बरे नव्हे, असाध्य ते साध्य करीसी सायास करोनी अभ्यास तुका म्हणे. किती वाजले? अरे म्हणजे आता बऱ्यापैकी वेळ झालाय, कारण आता घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करायचा असेल. आता माझा मेन टॉपिक राहिलेला आहे कुठला?
तणावमुक्ती.
कुठला हा टॉपिक?